कराड शहरातील येणाऱ्या पूरपरिस्थितीबाबत कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी आज पोलीस व प्रशासनाची तातडीची बैठक कराड शासकीय विश्रामगृह येथे घेऊन अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. विशेषतः कृष्णा व कोयना नदीकाठच्या असलेल्या परिसरातील नागरिकांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याबाबत व कराड प्रीती संगम परिसरात पूर पाहण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना पोलीस प्रशासनाने योग्य तो निर्णय घेण्याबाबत आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी सूचना दिल्या. यावेळी कराडचे प्रांत अधिकारी अतुल मेहत्रे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री पाटील, तहसीलदार कल्पना ढवळे, कराड नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रशांत भटकर, कराड शहर पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांच्यासह पोलीस व प्रशासनातील कराड नगर परिषद, कराड पंचायत समिती व तहसील विभागातील अधिकारी उपस्थित होते.
आज प्रशासनाची बैठक घेण्यात आली. पूरस्थितीचा धोका लक्षात घेऊन प्रशासनाला ज्या सूचना करणं आवश्यक आहे त्या सगळ्या सूचना ह्या मी लोकप्रतिनिधी म्हणून स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याकडच्या सूचना देखील माझ्याकडे आल्या, त्या देखील सूचना आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना देखील डिपार्टमेंट वाईज मी विचारून घेतलं की कुठं काय तुमची अडचण आहे आणि काय आपल्याला करणं आवश्यक आहे. ज्या ठिकाणी पूरस्थितीचा धोका अधिक आहे कराड शहरामध्ये त्या ठिकाणी काय केलं पाहिजे, लोकांचं इव्हॅक्युएशन कुठं केलं पाहिजे, कुठल्या स्तरावर पाणी आल्यानंतर इव्हॅक्युएशन केलं पाहिजे, याच्याविषयी सखोल चर्चा झाली.